तुमच्या लग्नाला किती वर्ष झाली आठवतंय का?
माझ्या लग्नाला म्हणजे पानसिद्धारान कधी फुटलं
हा हा नाही नाही, लाईट गेल्यावर लावायचं, लाईट असली की चार्जिंग करायची.
लाईट गेली की चार्जिंग होती ना? हा.
उजेड हा पहिला असा आहे, परत दाबलं वरती की थोडा अजून वाढतो आणि तिसऱ्या.
असला त्या म्हाताऱ्याचा काच असायचा ना. हा हा भैया जाऊ का लवकर जर भाकर नाही गेली तर काठीच उचलली पाहिजे अशी माणसं पूर्वीची सांगतो.
होय.
आपल्या पांढरीत असं होतं की ह्या पांढरीत राहणारा माणूस जर घर मोडून चूल मोडून गेला तर त्याचं चालत नाही.
हा हा हो का? हो. दोन दिवस झाले मी गावाकडे आलोय. आज मी निघालोय दूर जंगलात राहणाऱ्या काही रानमाणसांच्या भेटीला. डोंगर उतारावर एका छोट्याशा माळरानावर पाच कुटुंब इथं आपला संसार मांडून आहेत. घाटमाथ्यावरून पूर्वेकडे वाहत जाणारी कानंदी नदी वाटेमध्ये आपल्याला आडवी येते. एक तासाच्या जंगल प्रवासानंतर मी त्या पाच घरांजवळ येऊन पोहोचलो. नमस्कार. बुवांचा मुलगा आहे,
आपल्या बुवांचा बाळूभाऊ
बाळूबुवांचा पोरगा आहे,
पडला का दिला
मोठा थोरला. मग काय चाललंय, काय म्हणते तब्येत पाणी? तब्येत काय म्हणते?
आता काय तरीच म्हणायची आता एक एक वाट राहिली आपली आता.
वय जा.
हो ना.
बरं, तुम्ही तुमची घारी खाली घर आहे ना इथे?
हा,
चला येतो तिथे. मग ते दिवे आणले होते ते द्यायचे तुम्हाला. शाळेत जातो का?
हम्म.
कितवीला आहेस?
दहावीला.
कुठे आहे शाळा तुझी?
पुण्याला.
पुण्याला आहेस? मग आता गणपतीसाठी आलाय. नाव काय तुझं पूर्ण?
नवनाथ. नवनाथ मारुती.
मारुती हिरवे. अच्छा
दगडूचा नातू आहे, म्हणजे वरच्या दगडूचा.
अच्छा.
हे बघा, हे काही सोलार लॅम्प आणलेले आहेत मी. म्हणजे लाईट आहे ना इथं, लाईट आहे पण पावसाचं कसं, पाऊस गेल्यानंतर दोन तीन दिवस येत नाही ना, मग त्यामुळं हे दिवे त्यांच्या
नाही, दोन तीन दिवस काय नाही, परवा आठ दहा दिवस नव्हते ते.
हो ना.
हा, नाही आपल्या तेलाचा दिवा करायचा.
हा, मग लाईट नसली की हे काम आलेले आहे. चार्जिंगचा बल्ब आहे, चार्ज केली की सहा सात तास चालतो तो. असं कंदील टाईप आहे. ते चार्जिंग करायचं, ही पिन ह्याला, आपलं मोबाईलचा चार्जर असतो ना त्याला हे लावायचं, हे ह्याला लावायचं, आणि मग हे जेवढा पाहिजे तेवढा कमी जास्त आपलं ते पहिले हे असायचे माहिती आहे का कंदील, तसं आहे.
हम्म. हा, माहिती आहे, हा माहिती आहे. भेटले होते की आपल्याला कंदील आता एवढे.
हा तसं आहे.
ते सुर्वेकरांचे होते.
हा, हे लाईटीवरच आहे, म्हणलं लाईट आहे तर तुम्ही चार्ज करू शकताय ना.
हा. हा, असल्या नसल्या एखाद्या आपलं हे लावायचं.
हा
विसरला एक जाती ती आई गे- गाव आलीच नाही अजून.
हो का?
हम्म.
की
ह्या ह्यांना मी ओळखलंय, मला वाटतं पाणी व्हायचं ना तुम्ही तिकडे.
यायचो पहिले.
आम्ही आम्ही ह्यांच्या आधी पळत जायचो हांडे लावायला ते. <laughs>
<laughs>
आता नाही ना पाण्याची काय, त्या विहीर पाडल्यामुळे.
आता नाही, आता विहीर पाडल्यामुळे आता टेन्शन नाही.
विहीर आहे की आता कुठं बाहेर लांब जायला.
नाही तर लय हाल होतं आमचं, लय कुठं तरी गावाच्या खाली, परत देवाच्या कोंडीवर नाही, इथं खाली कोंडीवर होतं नाही का, जाबुडकांच्या खाली.
चांगलं.
अजून योजनेवर जायचं तिकडे ती आपण पहिले.
कुठं आहे पाण्याला लय.
हा, त्या यायच्या ना दोघी बहिणी कोणतरी यायच्या मला वाटते
आता आता
चौघी जणी
अजून.
कामाला यायचीच ना या
हा,
होतो आम्ही.
पोरी इथल्या.
चौघी जणी होतो आम्ही. रस्त्यावर रस्त्यावर.
मोबाईलचं असतं ना चार्जर, त्यात हे टाकायचं आणि हे इथे,
कोणतं?
हा ही छोटी पिन आहे ना साईज, इथे लावायची आणि हे चार्जिंगला लावायचं मोबाईलचं ते खोल. आणि मग हे असं कमी जास्त आपले जसं पाहिजे तसं. म्हणजे लाईट गेली तर तुमच्या कामाची गोष्ट आहे म्हणून द्या.
लाईट गेल्यावर.
सांगा दादांना आलो होतो म्हणून. तुम्ही आता तिकडे होता ना, काय मदत करत नाही तुम्ही राव माणसांना आपल्या, फक्त त्यांना बोलवायला सांगितलं होतं मी. ती ती लोक गरजेची आहेत का? कुठं भेटतील ते मला भेटतील का खाली जाताना?
ते बैल ऐकत नाही त्यामुळे कोण पुरत नाही.
बरं, इथे इथे तुमचे दोन कुटुंब ना,
हा.
हा, दोन बाबा हो, पाच पाच.
आणि खाली बाबा आणि वरती दोन कुटुंब. ठीक आहे. अंधारातही प्रकाश पसरवायचा प्रयत्न करतोय. काहीतरी नवे सापडेल किंवा जुनेच पुन्हा नव्याने उमगेल.
या.
बरं आहे का?
बरं आहे, काय करताय?
काय नाही, आलोय तुम्हाला भेटायला.
आला तर बरं किंवा आहे कधीच्या काळात ना.
आलो कधीच्या काळात नाही,
कधीच नाही, काय नाही, आपला आजारी.
लय वर्षात नाही पाहिलं तुम्हाला मी.
हा, लय वर्ष. मी तर तुम्हाला ओळखलंच नसतं, पण ते अमक्या तमक्याचा आले म्हणून ते ओळखलं.
मी सांगितलं म्हणून.
हो का?
हा, हो.
पहिलं सारख्या दिसायच्या, आम्ही शाळेत होतो त्यावेळेस
हो हो.
आणि तू आम्ही मी सारखी गावात
सारख्या असायच्या.
मग ये ना.
हो, बघू आज दहा बारा वर्ष तुम्हाला पाहिलं नाही मी.
माया. <laughs> हो का?
मग
बारक्याचं नाव काय?
बारक्याचा राजू.
आहे नाव लक्षात होती तुझ्या, पण लक्षात
हो ना,
काय म्हातारा म्हातारी कशी
बरे आहेत.
ते आता थकले बुवा.
थकल्यात हा, गुडघे वगैरे.
हो, तरी आमच्या अर्ध जन्माचे नाही.
हा, तुमचं लय वय.
हो, तुमच्या म्हातारा आजा आणि आम्ही अशी पहिले
हा बरोबर. तुम्ही एका फाडीतले?
नाही, ते आमच्यापेक्षा मोठं जरा. पण फाडीतले काच, पण मोठं जरा माझ्यापेक्षा.
मोठे एकच.
उगाच काय म्हणू.
चहा करू
चहा नको, चहा नको.
हा या ना.
मी ते असे ते दिवे लाईटीवर चार्ज केला ना, लाईट गेली लाईट गेली की येत नाही ना तीन चार दिवस.
हं, हं. हा
मग हे दिवे तुम्ही वापरू शकता.
हा
थोडंसं चार्जिंग करायचं, मग ते सहा सात तास चालतं.
हा
बाळा म्हणा येड्या माणसांना काय येते.
सांगितलं पोरांना, इथं बाजूला पोरांना सांगितलं, ते सांगतील तुम्हाला.
सांगितलं.
ते आपल्याकडे पहिले कंदील असायचे बघा जुन्या काळात,
हा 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 हा
हा
ते रॉकेलवर चालायचे, पण आता रॉकेल मिळत नाही ना.
हा नाही नाही.
मग बघा हे असं बटन फिरवलं की जेवढा पाहिजे तेवढा उजेड याचा येतो.
हा, चार्जिंग करावंच नाही का?
हा, चार्जिंग थोडा वेळ केली तर सहा सात तास चालतं ते. पण आता लाईट आहे म्हणून म्हणलो करू शकता चार्जिंग.
हो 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 हो. ते काय त्याला ब- कसं लावायचं?
याला पिन आहे याला, हा ही बारीक पिन आहे ना, तिला इथं जागा आहे लावायला बघा इथं.
होय. होय. हा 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 हा.
आणि ते दुसरं ते मोबाईलचं आपला हो हे असतं ना पिन, त्याच्यात लावायचं की होईल चार्ज.
हो होय. तुम्ही आला होता ना गेल्या पलीकडे वर्षी
ती आपलीच असते आवडच आहे.
हो, गेल्या वर्षी आलो होतो, ती शाळेच्या पोरांबरोबर आलो होतो.
इथे वस्ती हो आला होता ना तिथे. हा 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 झालं ना तुमच्या पा- पायाच्या पुण्याने चांगलं झालं.
नाही नाही, आमची कसली पुण्य आहे, तुमचीच पुण्य आहे.
नाही नाही, ती पुण्य म्हणलं तर चांगली अगदी परमेश्वराच्या वतीने अगदी सोळा काम.
आणि बुवानी अं, ताईंनी ते त्यांचा इच्छाच होती ती.
हो,
हा पहिल्यापासून.
म्हणून अंदा बारमस हा पाऊस काळ निघाला तुमच्या जीवावर म्हणाय, नाही तर काय झालं असं काय नाही त्याला.
कसला पाऊस अंदा नाही तर येणारा बंद राहिला तर आता.
पण हे चांगलं केलं पुण्य अगदी तुम्हाला अजून आमचं मिळेल.
हात तुमचीच पुण्य आहे. करणारे निमित्त असतात.
हो.
तुम्ही एवढ्या वर्ष घालवला काळ.
हा हा कोण आहे का
तो बारक्या बहिणीचा मुलगा आहे, ती दारवटकरांना दिली ना, तिचा माझ्या पाठची आहे ना, तिचा पोरगा आहे.
हा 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 हा.
बाळा ये की इकडे बघ.
कोंडगावची का?
कोंडगाव कोंडगाव.
करू का चहा?
चहा नको.
मग आता काय चाललंय?
काय नाही आता.
बेनायचं विनायची कामं झाले, काहीच नाही.
नाही आता बे शेत कोण करीत नाही, काय नाही आता कोण करीत, कोण आपल्या गावात कोण शेतकरी जाणार नाही जमिनीवर कोण टाकत, फक्त भात काय करतात तेवढं.
नाही ना, पहिल्यासारखी दिसतच नाही. शेतं का सोडली लोकांनी?
आणि बरं का जनावरे झालं भारी एक म्हणजे डुकरं बिकरं, आणि म्हणजे कसं माणूसही कष्टावर
जंगलामुळं. हा, माणूस कष्टाळू नाही पहिल्यासारखं.
राहिलं राहिलं आज म्हणजे खरं सांगायचं बरं का.
बरोबर.
आता आपल्या गावात त्या गावात जर सगळी माणसं आपली बाहेरची आली तर उभं राहायला जागा मिळणार नाही आपल्या गावात.
हा बरोबर. एवढं
पण आता पोर जर आहे म्हणलं दोन माणसाशिवाय गावात आहे कोण?
नाही ना, माणसंच दिसत नाही.
मग कसं म्हणता बरं कोण शेतकरी? पहिले हातारकी असायच्या काय आणि काय गंमत असायची. आपले बाप पाटील हे ती लोक चांगली होती पहिले, शेतं करायची.
हा
आता कोण शेत करते? आपला आपलं खलास आहे ते फार सारखं झालं.
हा ना,
काय कोण शेत करत?
आता सगळं आयतं पाहिजे लोकांना, कष्ट करायला नको.
ऐकतं पाहिजे. हा कष्ट काय ना तुमच्या आजीच्या आज्याच्या राज्यात कष्ट.
हो ना,
सुलताई मारायची होलपड घालायची मग काय मारता एवढ्या बरोबर होळी मारा लागलं.
लय काम करायचो आम्ही पण, ते पाण्यावर बिण्यावर यायचं इकडे तुमच्या पार फाट्या फाट्यांना यायचो आम्ही.
हो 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 हा हा ते होळी माळा उगत कुठं फिरायला गेलं की जे होलपड घालाय खरं काय मी म्हणायचं काय रे सुलताई काय करते एवढ्या पोराला म्हणायची लागू दे ना.
हा हा, मार खाल्याने मारतात का?
हा मार्गाने मरतात का?
तुम्हाला लय वर्षात पाहिलं पण मी
हम्म हम्म
मी पण
तुमचा चेहराच विसरलो होतो मी, म्हणजे आता पाहिलं माझ्या लक्षात आलं. बाबांना पण बऱ्याच वर्षांनी पाहिलं,
हा ना.
तुम्ही बऱ्याच वर्षांनी दिसला मला.
हा त्या गेल्या वर्षी आलता म्हणून नव्हतो तुझा भेटलो.
हा, मी कधीतरीच येतो गावी, सारखा नसतो.
हो
पूर्वीचा काळ आणि आत्ताचा काळ काय काय फरक आहे?
वेगळा आहे फरक नाही, पण आता कसं माणसाला कसं कसं वाटतं की आणि पहिले कसे आपल्या का हा ते जरा सुधारले लोक, घरं दारं सुधारली.
लोकांच्या वागण्या बोलण्यात फरक.
पहिले असं वाकून जायचं ते राहिलं नाही.
हा, कलपुट घर असायचे,
कलपोट घरं असायची आमच्या लोकांना. आता तुमची
ते मुळाच आहे सांग.
केंबोळ अस नाही नाही काय नाही,
तुमच्या आणि आमच्यात काय फरक नाही राहिला, आमच्या घरात तुमच्या घरात फक्त एवढंच की वज एखाद्याची कमी जास्त असते.
कमी जास्त असत.
आता आमच्या इथं बघा पोरग चौघ जण आहेत मला,
ते वज करतात आमच्या साऱ्याचं काय आहे, वज नाही काय नाही.
हा
काय शे दोघ जण वरती.
हा, गेलो होतो तिथं आता.
हा तिथे गेला होत्या त्याच्या बाजूला येतो थोरला आणि त्याच्या इकडे येतो माधवा, त्याच्या दोघांचा पुण्याला आहे आणि बारका आहे तो बी पुण्यालाच आहे,
हा हा,
काहीच म्हणतो.
तो खुर्द आंबेगावला राहायला आहे.
ते लक्ष्मण माहिती आहे मला.
हा लक्ष्मण.
ते एक पुन्हा आहे आणि पुन्हा ती त्याचं दहावीला कोणी विचारते हल्लीच्या काळात.
हुशार पोरगा आहे. नाही ना,
हा, दहावी शिकल्याला आपलं लागलं तर आमचं बरं राहील गावात.
त्याला गावाला शिकवलं होतं का तुम्ही? कारण की तो आमच्या वेळेस खूप लहान होता,
मग लहान लहान
तेवढा तेवढाच ना तर मग कंचच पोर नाही तेवढा.
हम्म पण शाळाच नव्हती तर काय.
शिकला म्हणून लागला ना चांगल्या की कामाला.
हो लागलं.
हुशार आहे पोरगा तो.
हम्म
ते दैव दैव योगी नाहीतर जायची मुलं कुठं.
हा, घर अजून तुमची जुन्याच पद्धतीची आहेत नाही का?
का हा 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 सगळं.
ते लग खाली ते काय म्हणतात त्या खालच्या जोत्याला?
फरशी.
नाही ना, हे खांबाच्या खाली आहे ते
तेच ना उटाळी.
ते उटाळ्या का काय म्हणतात?
दगडाचं आहे ना ते?
हा, ते दगडाच आहे, कोकणात आणलं.
हा दगडाचं दगडाचं.
हो का?
हा
हा, उटाळे म्हणते त्या.
एवढं वाहून कोकणात नाही आणले चालत?
हा वारंगीत ना. नाही मला तुला कशाने मग
<laughs>
चार गाड्यांनी चार आणली.
ते वारंगी जवळ आहे का?
हा मग का तिथं आणली. ते येऊन अं, दोन हजारला चार बसली.
मग ते ह्यांनी लक्ष्मणनी आणि राम्यानी गर्व हौसानी बांधलंय. पण आता काय त्यांचं ते ब- बांधलं नाही, आता कोणी बघित नाही. आता आम्ही आहे आपल्या ह्या कळंगवात्या,
बरोबर.
आता कोणी वच करीना.
बांधलं की त्यात माणूस पाहिजे
हा ना वज
हो ना, आहे का
तवा घराचे घराची हे
पाहिजे वज पाहिजे.
वजीला माणूस तर पाहिजे का नको?
राहते.
ते काय व कुरट जायचं.
हा, ते
आता आपली माणसं रगड आहेत पण हिथं कोण राहत
राहत नाहीत.
आता. आताच होते बुवाची माणसं, तुम्ही रगड नाही का, पण बुवाजवळ कोण राहत?
नाही ना.
पहिली ते आजी तुमची दगडूबाई ती होती. असला त्या म्हाताऱ्याचा काच असायचा ना.
<laughs>
हा हा भैयार जाऊ का लवकर जर भाकर नाही गेली तर काठीच उचलली पाहिजे.
होय.
अशी माणसं पहिली. आता तर काल तसं राहिलंय का? आता तुमच्या बायकोला तुम्ही काय म्हणू शकत नाही.
नाही ना.
हे काळ आताचा असं आहे. आता हे म्हणल्यावर आम्हाला अवघड वाटत.
हो ना, तुम्हाला मांडलं पाहिजे पण म्हणजे एवढ्या बिकट परिस्थितीत एवढे वर्ष संसार केले, बाय बायकांना पण मांडलं पाहिजे त्यांना.
हा चार मुलं दोन मुली सहा मुलं सहा मुलं सहा मुलं जतन करणं ह्या वस्तीला अवघड आहे.
अवघड आहे. लाईट नाही, पाणी नाही, तेव्हा तर पाणी नव्हतं,
काय नव्हतं काय नव्हतं लाईट नाही आली.
पाण्याची मोठी अडचण होती.
पाणी ते येतं बघ बघितलं बघितलं.
बघितलं ना, ज्ञानप्रबोधिनीने मांडलं ते.
हा हा चांगलं केलं
नाही, आहेत चांगली लोक आहेत समाजात,
आहेत ना करणारी आहेत चांगली, पण ती आपल्याला मिळत नाही.
मिळत नाही,
हा असं आहे. आणि मिळायला तेवढी माहिती काढावं लागते, माहिती मिळत नाही आपल्याला,
फिरल्याशिवाय भेटतही नाहीत लोक.
भेटतही नाही. हो पण कसं गावात माणूस नाही.
घरं बांधतायत लोक पण राहत नाहीत.
हो ना, मग तेच ना, मग नुसती बांधून तरी काय पाहिजे त्याच्यात जर माणूस नसेल.
लॉकडाऊनमुळे ना, लॉकडाऊनमुळे सगळ्यांना गाव आठवलं.
आमची बी पोरं बाळ सगळी आली.
शहराला राहणाऱ्यांना परत यावं लागेल का गावाला?
ती त्यांची मर्जी आता, पण एवढंच आपल्या पा आपल्या म्हणजे पूर्वीची सांगतो, आपल्या पांढरीत असं होतं की ह्या पांढरीत राहणारा माणूस जर घर मोडून चूल मोडून गेला तर त्याचं चालत नाही.
नाही, तुमचा अनुभव काय सांगतोय? जग जगाचा आता हे रीत पाहता. हा हा हो का?
हो. पण आता काय बाबा दिशे
हा, म्हणजे तुमच्या घरात कोणतरी पाहिजे, एखादा जरी नोकरीला गेला तरी घर चालू पाहिजे.
पाहिजे. हा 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 घर चालू पाहिजे. मग आता तुमचं सगळी गेल्यात ते पण बोट ठाम जागेवर आहेत ना.
बरोबर बरोबर. हा
मग आता तुमचं सुद्धा मानकरी मान आहे तुमचा
हा मुकदम.
मुकदम. मग ते हे नव्हतं तेव्हा तुमचा आजाद करीत होता ना.
बरोबर. आमच्या गावाच्या हद्दीमध्ये एक पाण्याचं टाकं होतं, तिथे पाण्याला येतात आहे ना.
हा
आणि मला आठवतंय ना, ते इकडून पोरं तुमची दोन पळत दिसल्या ना की आम्ही तिकडून पळत यायचो, पहिलं कोण भरतंय.
हा हा यायचं ना. हा हा
पण त्यावेळेस एवढं काय कळत नव्हतं की बाबा त्यांना मिळत नाही पाणी, त्यांना दिलं पाहिजे, आपल्याला मिळालं पाहिजे पहिलं, असं असं वाटायचं.
कळत नव्हतं. हा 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 असं होतं. माणसाच्या आठवण राहते कधीची कथा. बघा ती लहान असताना इथं हा म्हणायची आजोबा तुम्ही बरोबर.
ती तुम्हाला म्हणायची का तशी, तुम्ही भरा पहिलं. ती खूप प्रेमळ आहे, मोठी बहीण ना माझी.
मग मग हा. मग ते तेच ना आठवण कशी मला झाली.
बरोबर.
आणि एखादं जर म्हणलं ए म्हाताड्या तिथं नाही का बरोबर मला भरायची, तसंच लक्षात राहिलं.
हा, तसंच लक्षात राहिलं असं. पोरगले आगाव आहे ते.
हा बोलले आपण बुवाची पोरगी मी मानतो ना, कुठे बुवाची ती कुठे कुठं असेल कुठे दिले दिले कोंडावळ्या तपास काढला.
कोंडावळ्या दिली, पुण्यामध्ये असते ती.
हा पण ते असं वाटायचं चांगली पोरगी.
तुमच्या लग्नाला किती वर्ष झाली आठवतंय का?
माझ्या लग्नाला म्हणजे पाचशे दारान कधी फुटलं, किती वर्ष झाले मग मग त्याच्या आदले वर्ष झाले.
पाचशे बासष्ट साली, एकोणीसशे, म्हणजे ते अडतीस आणि हे पंचवीस, म्हणजे जवळजवळ सत्तर वर्षाचा संसार आहे दोघांचा.
हो.
सत्तर वर्ष आता वय नसतं, तेवढ्या वर्ष तुम्ही संसार केले.
हम्म. त्याच्यानंतर
केला पण आता नाही ना.
मग त्याला काय करायचं आता काय ह
आता वय आता किती मान वयाच्या पुढे काय करणार?
हो ना.
कोणाच झालं तरी
असू
माणसं आपण एक आहे बरं का आत.
एकच तर काय, एक नसतो तर आलो असतो का?
हा आणि आता काय झाले, पहिलं होतं रोटी व्यवहार आलं बी एक आणि बीटी व्यवहार अलग होता, पण आता तो सुद्धा नाही राहिला करायलाय.
हो ना. नाही नाही.
आणि ते बी म्हणता बी येत नाही कोणाला
बरोबर.
की तुमचं रक्त का तुमचं बोट कापलं तरी रक्त तेच, माझं कापलं तरी रक्त तेच.
तेच
म्हणजे असे आता काय भेद नाही राहिला.
भेद लोकांनीच केले होते,
केले होते पण आता राहिलेच नाही.
आता नाही राहिले.
हा
पाऊस जास्त आहे काय वर्षी?
जा, जा.
हा
हा, हा, पाऊस जा.
सगळी नक्षत्र भरपूर लागली हो.
हो का?
हा आतापर्यंत माहित नाही पुढे आता काय होईल काय माहित.
आता सुद्धा अजून चालू आहे, ऊन हे पडलंच ना.
हो.
हा, अजिबात नाही.
हा, मला ते
पहिल्यांदा बघा, आता तुम्ही ते लहान लहान असणार का गुराढोराकडे गेला असला कधी?
बरोबर. जायचो की.
हा, तर पाऊस कधी ऊन असायचं.
ऊन असायचा.
हा, आता नाही ते ऊन नाही, सरावणारा ऊन असायचं.
बरोबर.
गौरींचा खेळ बिळ असायचा गावात, ऊन असायचं.
हा, चालेल, येऊ का वरतून? चला. असू द्या, असू द्या, असू द्या,
कशाला रे बाळा आमच्या पाया पडत.
चला. ते नाहीच समजलं ना तर लक्ष्मण आला तर त्याला विचारा मग. हा, तसं सोपं आहे, काय अवघड नाहीये.
बरोबर
पण ते येईल, लाईट बीट नसते तर कामाला येईल तुमच्या.
लक्ष्मण तो करील काय?
येईल ना.
तेल बिल वाचल ना त्याने. आता राखेल पण मिळत नाही ना पहिल्यासारखं,
होय, वाचत नाही ना.
नाही नाही.
मग ते कामाला येईल.
ते कुठे एखाद्या वेळेला डिझेल लक्ष्मण आणून देतो आम्हाला.
हा ना.
हा, जर गेली लाईट तर
आणि त्याला चार्जिंग केल्याने त्याने लाईट बिल पण जास्त येत नाही, येतच नाही म्हणाय तसं.
नाही. खरं.
चला
आता आता कवा नजर पडणार का नाही?
चला.
येऊ येऊ <laughs> पडू. चल बा.
अशा माणसांशी बोलताना सुखदुःखांचा सारा हिशोब बाजूला सारून सारं काही विसरायला होतं. बाबांचा निरोप घेऊन मी राहिलेल्या त्या दोन कुटुंबांच्या भेटीला गेलो.
या की बस.
बघ.
हा हा वेगळा आहे एकच. हे बघा, हे दिवे आहेत आपल्या लाईटीवरचेच आहेत. चार्जिंग करायची लाईट गेली की.
हा, लाईट गेली की चार्जिंग होती ना?
हा हा नाही नाही, लाईट गेल्यावर लावायचं, लाईट असली की चार्जिंग करायची.
हा
ही पिन लावायची याला अशी इथं, आणि हे मोबाईलचं असतं त्याला लावायचं, चार्जिंग करतो.
हा हा.
हा, आणि मग ह्याला असे तीन आहेत उजेड. हा पहिला असा आहे, परत दाबलं वरती की थोडा अजून वाढतो, आणि तिसऱ्यांदा दाबलं की मग पूर्ण होतो.
बोलू.
हा, तुम्हाला पाहिजे तेवढा उजेड तुम्ही लाईट गेल्यावर वापरू शकताय आता.
आणि ते हे फुलं आहे ना,
हा, हे ना, हो का, बसत सगळ्यांना बसत असं.
बसलं. हा, बस.
हे याला लावायचं लाईटीला आपल्या बोर्डाला, आणि ही पिन इथं जागा आहे बघा, असं लावायचं. मग इथं हिरवी लाईट लागते चार्जिंगला लागले ना, पहिली लाल लागते संपलेला असेल तर. ह्याच्यात पूर्ण झाले चार्जिंग की इथं हिरवी लाईट लागेल, मग काढायचं आपलं. मग जेव्हा लाईट जाईल तेव्हा तुम्ही वापरू शकता. चांगलं आहे म्हणलो, आपली लोक इकडे लाईट आहे पण पावसाची लाईट जाते ना, तर म्हणलं तुमच्या कामाला येईल.
जाती ना. परवा महिनाभर महिनाभर आम्हाला लाईट नव्हती, महिना दोन महिने.
हो का?
हा, बाळा आणखी चहा बाळा येते रे.
नाही तो आहे, जरा ते पिनला लावून द्या, यालाच लावून ठेवा मी.
हं.
ते काय बॅटरी लावताना बॅटरी लावायचं काढून.
कशाला? हा, असू दे.
लय झाला चहा, त्यांना द्या ना थोडासा.
कशाला? बरं.
दिलाय तो तर चहा नाही पित, पण तो नाही पित चहा.
बाबू ये. नाही होत. अरे जा दोघं जण अर्धा अर्धा.
धर इकडं अजून. इकडं आण.
ते तर काय नको बस सारखा काय चहा काय बस. ठेव वरती ठेव.
ते राहिलं असतं. बाकी मालक बकऱ्यांकडे.
ते बकरी इकडे गेले तिकडे दोन चारच बकरी आहेत हा. ते हात मोडलाय त्यांचा इथे, त्यानं त्यांना काहीच करता येत नाही.
बकऱ्याला गवारी लागत असेल ना सारखा?
हा सारखा मा आता जनावर आहे, जनावर आहे माग बकरी ना काय या पार्टीवाले सोडायला जागा इकडे आहे का?
मागच.
इकडे कुठे तरी आपली परकंडी त्याची फिरवून आणतो.
बघा जनावरांना म्हणजे बाहेरच्या ज्या खाजगी व्यावसायिकांनी जमिनी घेतल्यात पार्टीवाल्यांनी, त्यांनी त्यांचे सगळे कंपाऊंड केले आणि असे जे शेतकरी आहेत त्यांना बकरी गुरांना वगैरे चारायला सुद्धा जागा राहिली नाही.
हम्म ते हो ना, मग त्याच्यामुळे आपलं झालंय मारण. ते लय आमचं तर लय बाबा असं वाटतं एक रुपयाची उत्पन्न नाही. कुणाच्या कामाला कुठं जायला आपल्याकडे नाही तर कुणाची शेत नाही तर बात बाबा जायचे कामाला दोन रुपये आणायचे ते लय मनात लय कदर आली आहे.
शाळेत जातोस का?
हा, पाचवीला.
कितवीला आहेस? पाचवीला. <laughs> एवढंच आहे.
तो नाही चहा पित नाही का? बाळा दूध देऊ का रे? हा दूध पी की. मग ताईंना म्हणले इचरी मिचरीने ते ताईंना नाही म्हणा जाणं माझं गावात होत नाही.
हा ना.
कवा तरी अशी काम आणते बिगी बिगी गेला तरी ती गाय गाय येते, त्याचं ध्यान होत नाही.
गावात काय दळणाला जात असेल ना का?
दळणाला कवा तरी मी जाते ना, तर मी नाही दळणाला. अशी कोणी पोरांना तर म्हातारा कवा गेलं तर मी काय कामात ती जाईल तर.
बरं येऊ का?
हम्म.
तिखट झालंय ना लय. ते काठ आहे ना आपली.
बाळा.
माझ्या मागे तुम्ही बघत असाल हा पूल. मी दोन वर्षापूर्वी साधारण एक व्हिडिओ बनवला होता छोट्या छोट्या शाळेच्या मुलींबरोबर. म्हणजे इथे पलीकडे जे पाच घर आहेत आता आपण गेलो होतो, तर त्या मुलींना सोडायला त्यांच्या पालकांना या नदीतून जावं लागायचं, कारण की नदी पावसामध्ये पूर्ण अशी भरून वाहते.
पण आत्ता माझ्या पाठीमागे जे तुम्ही पूल पाहताय हा ह्या वर्षीच पूल झालेला आहे आणि त्या पुलामुळं त्या पाच कुटुंबांचा खूप मोठी समस्या म्हणजे सुटलेली आहे. म्हणजे लोकांना येणं जाणं किंवा शाळेच्या मुलांना आता पालकांना सोडावं लागत नाही, मुलं स्वतः जाऊ शकतात. बघा, पूर्वी हा पूल नव्हता, म्हणजे एक वर्षापूर्वी नव्हता. आत्ता मला वाटतंय मे महिन्यात त्याचं बांधकाम झालंय अर्धवट, म्हणजे होईल उर्वरित पावसानंतर. पण त्या शाळेच्या मुलांना जे पाच घरं आहेत पलीकडं, त्यांना इथून खालून नदीमधून जावं लागायचं आणि त्या मुलांबरोबर एक पालक देखील लागायचा, म्हणजे त्यांना उचलून घेऊन पलीकडे सोडावं लागायचं. पण आता या पुलामुळं ती मुलं स्वतः याच्यावरती जाऊ शकतात, त्यामुळे खूप चांगलं झालंय. त्याचं उर्वरित जे कठडे वगैरे आहेत, मला वाटते पाऊस थांबला की याचं काम चालू होईल, मग पूर्ण झाल्यानंतर खूप छान दिसेल अजून.
आपल्याला हा प्रवास कसा वाटला ते कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा. भेटूया अशाच एखाद्या नव्या पायवाटेवर.